बारामती ही पुणे जिल्ह्यातील तालुक्याचे ठिकाण आहे. पवारांचा बालेकिल्ला मानला जाणाऱ्या बारामतीने मागील काही वर्षांमध्ये भरपूर विकास केला आहे. बारामतीमध्ये अनेक सुखसुविधा उपलब्ध आहेत. बारामतीचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत असतात. सध्या असाच एक व्हिडिओ समोर आला आहे. या व्हिडिओमध्ये भव्य इमारत दिसत आहे. इमारत पाहून कुणाला वाटेल हे एखादे एअरपोर्ट आहे, पण हे एअरपोर्ट नसून बारामती येथील बसस्थानक आहे. हे बसस्थानक पाहून तुम्हीही थक्क व्हाल. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. या व्हायरल व्हिडिओमध्ये तुम्हाला बारामतीचे सुंदर आणि स्वच्छ असे बसस्थानक दाखवले आहेत. या बसस्थानकावर जाहिरातीसाठी टीव्ही स्क्रीन लावलेली दिसत आहे. सगळीकडे स्वच्छता, नामफलक आणि सुंदर परिसर दिसत आहे. हिरवेगार झाडांचे गार्डन दिसत आहे. बसस्थानकाचा परिसर खूप मोठा आहे. प्रवाशांसाठी बसण्याची व्यवस्था केली आहे. या बसस्थानकावर सुंदर असे उपहारगृह सुद्धा आहे. त्याचबरोबर येथे विनावाहक सेवा, पास सुविधा, आरक्षण सुविधा, पोलीस मदत केंद्र सुद्धा आहे. या बसस्थानकावर चौकशी कक्ष, हिरकणी कक्ष, प्रतीक्षालय आणि पार्सल विभाग सुद्धा आहेत. याशिवाय पे अँड पार्क सुविधा सुद्धा उपलब्ध आहे. हे बसस्थानक पाहून कोणीही थक्क होईल.